माणूस कसं दिसलं पाहिजे?
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
सांग. हात लावायचा त्यांनी एकट्यानं धरायचा.
आज गणेश भाऊ महाबरे एक मराठा समाजाचं उमदं नेतृत्व, त्यांची आज मराठा सेवा संघ जुन्नर तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झाली. यापूर्वी मराठा सेवा संघाचं या ठिकाणी काम करत असताना 1996पासून किल्ले शिवनेरीवर 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी व्हावी यासाठी मराठा सेवा संघ आग्रही होता. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या माध्यमातून 1996 सालापासून या ठिकाणी शिवनेरीवर 19 फेब्रुवारीला प्रत्येक वर्षी शिवजयंती साजरी केली जात होती. याच अनुषंगाने मराठा सेवा संघाने मागणी केल्यानंतर 2001 साली महाराष्ट्र शासनाने त्याबाबत निर्णय घेतला आणि पूर्वी जी तिथीनुसार जी शिवजयंती साजरी होत होती त्याऐवजी ती 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी व्हायला लागली. अशाच प्रकारे मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असो, जिजाऊ सृष्टी उभी करणे असो किंवा अजून इतर काही मराठा समाजाचे प्रश्न असोत, याच्यासाठी मराठा सेवा संघ नेहमी सक्रिय राहिलेला आहे. मराठा समाजाने सेवा संघाने फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात काम केलेलं आहे. याच मराठा सेवा संघाच्या तालुका अध्यक्षपदी गणेश भाऊ महाबरे यांची आज निवड झाली. मी या ठिकाणी सर्वजण जे मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ऐका ना, एक सकल मराठातर्फे तुम्ही एकदा सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही
काय?
हो, या इकडे हो दादा.
ओ गणेश शेठ,
सगळे तालुक्यातले आम्ही आहेच.
आम्ही ऐकू.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की.
सकल मराठा जुन्नर तालुका मराठा समाजाच्या वतीने श्री गणेश भाऊ महाबरे यांना मराठा सेवा संघाच्या अध्यक्षपदी जुन्नर तालुक्याबद्दल निवड झाल्याबद्दल त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिवजन्मभूमी जुन्नर येथील आमचे मामा सन्माननीय गणेश शेठ महाबरे यांची आज मराठा सेवा संघ जुन्नर तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस लाख लाख अशा शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून समाजाची आणि विशेषतः करून शिवजन्मभूमी छत्रपतींचं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये आहे. येणाऱ्या शिवजन्म जयंतीच्या वेळेस त्यांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम घडावं अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र गणेशभाऊ महाबरे यांची जुन्नर तालुका मराठा सेवा संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. प्रथमतः उपस्थित सर्व मराठा समाजातील माझ्या तरुण बांधवांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो. गणेश भाऊंच्या हातातून या ठिकाणी मराठा समाजाचं विशेषतः करून या जुन्नर तालुक्यातील माझ्या सर्व तमाम मराठा बांधवांची सेवा घडावी अशी आई तुळजाभवानीच्या चरणी विनंती करतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व तरुण मराठा समाजातील या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची जी अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मुंबईच्या तख्तावर जी लढाई चाललेली आहे त्या लढाईसाठी आपण सर्व जुन्नर तालुक्यातील तमाम मराठी समाज सर्वजण एकत्र येऊन त्यांच्या ह्या कार्याला पाठिंबा देऊया आणि या ठिकाणी मी सर्वांच्या या ठिकाणी विनंती करतो.
सर्वांनी मला इथं बोलवलं, माझा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा नेहमी ऋणी राहील. इथून पुढं माझ्या हाताने समाजाची जास्तीत जास्त सेवा घडो हीच माझी इच्छा आहे. जय जिजाऊ.
जय शिवराय.